तर नमस्कार मंडळी, दीपावलीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि दीपावली अगदी आनंदात जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. आणि हे बघा, आता सुरू आहे माझे सकाळचे कामं आणि प्रियानी सुद्धा धुणं वगैरे धुतले, मुले आणि माझी जाऊ सुद्धा घरी आली होती आणि मुलांची बघा सुरू आहे इकडे माळा वगैरे बांधणं. खरंच काही सण म्हटल्यानंतर तर किती आनंद आपल्याला होत असतो ना. आता तर कसं की दीपावलीचा सण आहे, तर त्यामुळे बघा इकडे मुलांची सुरू झाली आहे तयारी, तर माळा लावण्याची. तर त्यांनी काढून घेतल्या माझ्याकडून माळा आणि बघा इकडे चुलीवरतीच सुरू होतं माझं फराळाचं बनवणं, कारण म्हटलं चूल पेटून पटापट करून घ्या, गॅसवर करायला खूप वेळ जाईल. तर बघा, मोठी कढई इकडे ठेवली होती न गुलाबजामुनसुद्धा करून ठेवले, चिवडा बनवायचा आहे आणि प्रियाची सुरू आहे इकडे शंकरपाळे बनवायची तयारी. तसेच दोघी जावां मिळून बनवलं आहे आज फराळाचं. आणि खरोखर फराळाचं बनवल्याशिवाय आणि फटाके आणल्याशिवाय आपल्याला दिवाळी सुरू झाली म्हणून असं वाटतच नाही. तर बघा, असं चुलीवरच पूर्ण इकडे शेव वगैरे सुद्धा मी काढले होते. आणि कसं की आमची खूप मोठी अशी फॅमिलीसुद्धा आहे आणि माझ्या तीन नंदा, त्यांची मुलं, तर त्यासुद्धा यावर्षी सर्वच जणी येणार आहेत. तर मुंबईलासुद्धा लहान्या नणंदबाई राहतात आणि पैठणला पण मधल्या नणंदबाई आहे आणि मोठ्या नणंदबाई इकडेच राहतात मेहकरला. तर त्यासुद्धा भाची पण येणार आहेत. तर खूप मोठी अशी आमची फॅमिली आहे, त्यामुळे भरपूर असं फराळाचं पण करावं लागतं. तर तीच तयारी इकडे सुरू होती. तर म्हटलं आज पूर्ण फराळाचं वगैरे करून घ्या. आणि शेतकऱ्याचं कसं असतं, तर उद्या काढायची आहे शेतात आम्हाला सोयाबीन. तर म्हणून म्हटलं आज पूर्ण सकाळी 10 वाजेपासून चुलीवर बसली होती, तर संध्याकाळी अगदी वाजले होते 5:30. आणि त्यानंतर प्रियाने पण काढले आहे इकडे थोडे शंकरपाळे तिने बनवले होते. तर असं फराळाचं झालं आमचं पूर्ण 6 वाजेपर्यंत. तर बनवले होते गुलाबजामू, शेव चिवडा, शंकरपाळे आणि रव्याचे लाडू. तर आणि बालुशाहीसुद्धा बनवायची आहे, परंतु आमच्या नणंदबाईंना खूप आवडते. त्यांनी सांगितलं मला मुंबईच्या नणंदबाईंना की वहिनी माझ्यासाठी बालुशाही पण बनवा, परंतु तर हे बघा मंडळी, मुलांनी किती सारे फटाके आणले आहे आणि यांचं सुरू होतं बाबांच्याच की बाबा आम्हाला तुम्ही चिखलीला न्या आणि खूप सारे फटाके घेऊन द्या, कारण या मुलांचा हट्ट त्यांच्या काकाकडे आणि पप्पाकडे काही पुरत नाही, तर बाबाच पूर्ण मुलांचा हट्ट पुरवत असतो. तर खरोखर बघा, आमच्या बाबांचं वय किती असूनसुद्धा बाबा स्वतः गाडी घेऊन गेले आणि मुलांच्या चॉईसचे फटाके पण आणले आहेत. आणि खरोखर खूप आनंद त्यांना वाटत असतो की बाबांनासुद्धा मुलांचा हट्ट पुरवायला खूप आवडतो. तर अशा प्रकारे बघा, त्यांनी किती सारे फटाकेसुद्धा आणले आहे आणि आमच्या पंखुडीसाठी सुद्धा लसूण फटाके, काही सुसुंदऱ्या वगैरे, फुलझाडे, तर अशा वेगवेगळ्या पद्धतीचे मुलांनी केले आहे फटाके खरेदी. आणि खरोखर फटाके आणि फराळाचं केलं तेव्हाच कुठे दिवाळी आपल्याला सुरू झाली, सुरुवात झाली आहे दिवाळीला असं वाटत असतं. तर तेच आज दिवसभराचं सुरू होतं. तर पहिले बनवलं पूर्ण फराळाचं वगैरे आणि मुलांनी आणले फटाके. तर खऱ्या अर्थाने आज दिवाळीला सुरुवात झाली असं वाटतं. तर खरोखर मंडळी, जो आनंद आहे, तर मुलं घरी आल्यानंतर खूप अशी भर याच्यात पडली. आणि आता सुरू झाला आहे संध्याकाळचा स्वयंपाक. तर संध्याकाळीसुद्धा बाबांना लवकरच जेवायला आवडतं, कारण त्यांना कसं की जेवण हे टायमावरच लागतं, 7च्या आतच. तर म्हणून लागलो होतो तिघी पण इकडे स्वयंपाकाला. प्रियाची सुरू आहे भांडे वगैरे घासणं आणि मी करत आहे भाजी वगैरे, आई करतात चपात्या. तर अशा पद्धतीने सर्वांनी मिळून कसं की संध्याकाळच्या स्वयंपाकाची मदतसुद्धा आईने करू लागली. तर जवळजवळ 7 वाजताच जेवण वगैरे झाले आणि अशा पद्धतीने आज पूर्ण दिवस हा आमचा गेला आहे फराळात आणि मुलांचा गेला आहे फटाके वगैरे आणण्यात. तर खूप दिवाळीची जी मज्जा आहे, धमाल आहे, तर ते इकडे मुले करत होते ना. आता बघत आहे वाट, तर आमच्या नणंदबाईसुद्धा येणार आहे यावर्षी. तर खरोखर मंडळी, कसं असतं की दिवाळी म्हटल्यानंतर पूर्ण फराळाचं वगैरे आपल्याला करावं लागतं आणि तेच आज बनवलं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.